श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमा. ऑफिस वास्तू रचना आणि त्याचे फायदे. ऑफिसची रचना वास्तुशास्त्रानुसार करणे म्हणजे ऊर्जा, समृद्धी आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी दिशांचे आणि जागेच्या वापराचे योग्य नियोजन. खाली मी वास्तुशास्त्रानुसार योग्य ऑफिस लेआउट आणि महत्त्वाच्या गोष्टी दिल्या आहेत. ऑफिसची वास्तुशास्त्रीय रचना, वास्तू लेआउट फॉर ऑफिस. एक, ऑफिसचा मुख्य दरवाजा, मेन एंट्रन्स. उत्तर, उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला दरवाजा उत्तम मानला जातो. हा दरवाजा स्वच्छ, अडथळाविरहित आणि आकर्षक असावा. दोन, मालक अथवा मॅनेजरचा केबिन. मालक किंवा उच्चपदस्थ व्यक्तीने दक्षिण पश्चिम भागात बसावे. चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा. खुर्ची भिंतीला लागून आणि पाठीमागे सपोर्ट असावा. तीन, कर्मचाऱ्यांची बैठक व्यवस्था. कर्मचारी उत्तर किंवा पूर्वकडे तोंड करून बसावेत. काम करताना तोंड पश्चिम किंवा दक्षिणकडे असू नये. चार, फाईल्स आणि पैसे अथवा महत्त्वाची कागदपत्रे. फाईल्स आणि कॅश लॉकर दक्षिण पश्चिममध्ये ठेवाव्यात. लॉकरचा दरवाजा उत्तरकडे उघडणारा असावा. पाच, रिसेप्शन. रिसेप्शनचे स्थान उत्तर पूर्व मध्ये उत्तम. रिसेप्शनिस्टने चेहरा उत्तर किंवा पूर्वकडे ठेवावा. सहा, पॅन्ट्री किंवा स्वयंपाकघर. पॅन्ट्री किंवा चहा कॉफीची जागा अग्निकोनात म्हणजे दक्षिण पूर्व मध्ये असावी. सात, शौचालय अथवा वॉशरूम्स. शौचालय दक्षिण पश्चिम किंवा दक्षिणमध्ये असू शकते. उत्तर पूर्व किंवा ब्रह्मस्थानात टॉयलेट टाळावे. आठ, झाडे किंवा इंडोर प्लांट्स. उत्तर किंवा पूर्व दिशेला हरित झाडं ठेवावीत. काटेरी झाडे किंवा बोंडलेल्या कुंड्या टाळाव्यात. नऊ, ब्रह्मस्थान, सेंटर ऑफ the office. ऑफिसच्या मधोमध अर्थात ब्रह्मस्थान जागा मोकळी आणि स्वच्छ असावी. या भागात कोणतेही जड फर्निचर किंवा अडथळे नकोत. दहा, भिंतींचे रंग. हलके आणि शांत रंग जसे की पांढरा, हलका निळा, क्रीम रंग यांचा वापर करा. उत्तर पूर्व पिवळा अथवा पांढरा, दक्षिण पश्चिम हलका तपकिरी अथवा बेज रंग. अतिरिक्त वास्तू टिप्स. ऑफिसमध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा लक्ष्मी यंत्र उत्तरकडे ठेवले तर आर्थिक वाढ होते. कामाच्या टेबलावर डावीकडे पाण्याची बाटली आणि उजवीकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ठेवा. नियमितपणे साफसफाई करा आणि तुटलेल्या वस्तू काढून टाका. धन्यवाद.